आबा आपल्याला पूर्ण आपल्यावर प्रेम केलेलं आहे आणि आपल्याला भरभरून पुढे आपली सुरू होणार आहे. आम्ही आत्ताच आपल्याला कार्यसम्राट आमदार म्हणून आम्ही आपल्याला पदवी देतो वाशयातर्फे विनंती करतो.
त्यानंतर करकंब पत्रकार संघाच्या वतीने नूतन आमदार
या. करकंबच्या सर्व पत्रकार बंधूकडून आबांचा सत्कार होत आहे.
करकंबचे व्यापार समितीचे अध्यक्ष माननीय राजूभाई शहा हे आपले नूतन.
त्यांचा सत्कार होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा विनंती. तुम्हाला एक 5 मिनिटात सांगतो. आपण आपल्या 5 काळामध्ये पाणी नाही आहे, त्यामुळं त्या पाण्याची आपल्याला आपल्या कारकिर्दीमध्ये व्यवस्था होणे फार पंचायतीचे सुद्धा आपल्याला या वेळेला प्रयत्न करावा लागणार आहे. त्यासाठी जे लोकसंख्या आपण 2000 नंतर ही 13-14 वर्षामध्ये जवळजवळ मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढून आम्ही.
डॉक्टर मोरे, पारेकर साहेब, ज्योतिनाना, लक्ष्मण तात्या नलवडे, सुरेशजी आंबुरे सर, आमचे सहकारी मित्र झिरपे साहेब, रमेशजी खरे सर, शबानाताई मॅडम, कृष्णाजी व्यवहारे, वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी, करकंब व्यापार कमिटीचे सर्व सदस्य, रोटरी क्लबचे सर्व सदस्य, शिवसेनेचे संजयजी नानाजीजी घाटुळे व त्यांचे सर्व सदस्य, सर्व उपस्थित असलेले वडीलधारी ज्येष्ठ आणि समोर बसलेले मतदार राजा आणि ज्यांच्यामुळं मला माढा मतदारसंघामध्ये काम करण्याची संधी मिळाली ते सर्व मतदार राजा आणि मतदारांपर्यंत माझी भूमिका ज्यांच्यामुळे पोहोचली ते उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव.
निवडणुकीत आपल्याला देखील माहिती की निवडणूक वेगळ्या विषयानं वेगळ्या वळणावर पोचली होती आणि राज्यामध्ये जाधवसाहेब एका वेगळ्या विचाराचं वातावरण असताना आणि मग राज्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं चित्र बघायला मिळताना माढा मतदारसंघात मात्र त्या ठिकाणी चित्र वेगळं बघायला मिळालं. आणि ज्यांनी आपल्याला या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अदृश्यरित्या मदत केली, निवडून आणलं, त्यांचे आभार मानणे. आपण सर्वांनी मतदान केलं आणि या मतदारसंघातलं 30 वर्षाचं परिवर्तन 30,000 मतांनी त्या ठिकाणी आपण केलं. मला अभिमानाची गोष्ट आहे, पंढरपूर तालुक्यातल्या 42 गावात एकही गाव असं नाही जिथं आपल्याला मताधिक्य मिळालं नाही. सगळ्या गावांनी मताधिक्य दिले आणि त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त मताधिक्य हे करकंब शहरानं दिलं. आणि करकंबनं नुसतं मताधिक्यच दिलं नाही, तर करकंब शहरानं मतदारसंघात सगळ्यात जास्त मतं दिली, सगळ्यात जास्त मताधिक्य दिलं, सगळ्यात जास्त प्रेम दिलं आणि सगळ्यात महत्वाचं एक बी नेता नसताना. आणि तालुक्यात जर आपली परिस्थिती बघितली, पांडुरंग परिवार तिकडं, इटल परिवार तिकडं, ही हाय नाही तिकडून तिकडं, तिकडून इकडं, सगळे तिकडं. आणि आमच्या समोर कोण तर 4-2 मावळे आणि आम्ही ते लढत असताना समोर बसलेली जनता हा त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये परिवर्तन म्हणून बघत असताना मला शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी इथं बसलेल्या प्रत्येक माणसानं त्या मतदाराच्या दारात जाऊन एकदा नव्ह तर चार चार हेपाटे घालून त्या मतदाराला आपली भूमिका सांगितली. गेल्या 15 वर्षात आपल्या भागात होत नसलेल्या कामाचा विषय सांगितला आणि मग शेवटच्या माणसापर्यंत पोचून त्या मतदाराला मतपेटीपर्यंत आणून मतदानातून मतदान करून घेऊन त्या ठिकाणी गुलाल उधळण्याची संधी ही सर्व आपण करकंबवासियांनी त्या ठिकाणी दिली. तसं जर बघितलं दिलीप नाना तर आपल्या बरोबर पदाधिकारी आहेत म्हणलं तर तुम्ही एकटंच माजी पदाधिकारी होता, नाहीतर पदाधिकारी सुद्धा आपल्याकडे. आणि मग नेमकी मतं कुठनं मिळाली तर ही सामान्य लोकांचा विश्वास होता आणि त्या विश्वासावरती आपण निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर आपल्याला देखील माहिती की निवडणुकीमध्ये मी प्रचारात असेल किंवा गाठी भेटीत असेल, विठ्ठलच्या निवडणुकीनंतर आतापर्यंत बघितलं असेल, जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी भेटला तुम्ही तेव्हा तेव्हा सातत्यानं कामात असण्याची सवय लागली. आज सुद्धा काल मी पवार साहेबांचा वाढदिवस म्हणून दिल्लीला गेलो होतो. मग दिल्लीला जात असताना सकाळी म्हणजे परवा दिवशी, आदल्या दिवशी 11 तारखेला, 10 तारखेला मुंबईवरून आलो. आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं विधानसभेत पाऊल ठेवलं, शपथ घेतली आणि शपथविधीनंतर त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना देखील भेटून विधानसभेच्या अध्यक्षांना भेटलो, जयंत पाटील साहेबांना, पक्षाच्या पार्टीच्या सर्वांना भेटलो आणि ते भेटी घेऊन 9 तारखेला रात्री मुक्कामाला रायगडला गेलो आणि रायगडला सकाळी त्या ठिकाणी गडावरती गेलो, राजांच्या पुढे नतमस्तक झालो. राजांना या रयतेचा कारभार आपल्या विचारातून करण्याची शक्ती मागितली. तिथं योगायोगानं छत्रपती संभाजी महाराज देखील आले होते, त्यांची भेट झाली आणि मग काही प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या तिथल्या लोकांच्या भेटी झाल्या. त्यावेळेस त्यांनी बोलता बोलता सांगितलं की निवडणुकीनंतर निवडून आलेल्या आमदारापैकी पहिले आमदार तुम्ही आज की रायगडावर आला.
आणि मग ते सांगितल्यानंतर देखील खूप मला देखील बरं वाटलं की आपण ज्यांच्या विचाराचे पाईक आहोत त्यांच्यापासून आपण सुरुवात करतो. येताना महाडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेतलं. येताना नायगावला आई सावित्रीमाईंचं जन्मगाव तिथं नतमस्तक झालो. आणि रात्री 10 तारखेला आलो. येताना सांगितलं साहेब की आता कामाचा निवडणुकीमुळं कारखान्याचं कामकाज बघायचंय. मग मी संचालकांना सांगितलं की दिवसभर काही शक्य होत नाही, लोक असतात, आपण सकाळी 7 वाजता मीटिंग घेऊ. काय सगळ्यालाच आश्चर्य वाटलं. आणि मी अजून निघतोय रायगडवरनं, ह्यांना वाटलं आता ही रातच्या 2 वाजता पोचायचं, सकाळी 7ला मी पोचलो. रात्री उशिरा, सकाळी 6:30ला उरकून मी पुन्हा सकाळी 7 वाजता कारखान्यावर बोर्ड मीटिंगला गेलो. ते ड्रायव्हरच उठला नाही ना. आणि मग पोचलो तिथं कारखान्यावरच्या शाळेचे काही माहिती घेतली, कारण ही बाकीची आली नव्हती. त्या आली आणि आम्ही बोर्ड मीटिंग चालू केली 7:30 7:45ला. 10 10:30 पर्यंत संपेपर्यंत बाहेर सगळं गच्च भरलं होतं. आणि मग सकाळी 7ला चालू झालेलं रात्री 12:30 पर्यंत सत्कार स्वीकारत होतो काल परवा दिवशी. आणि 12:30ला सत्कार करून घरी गेलो आणि 1:30 वाजता पुण्याच्या दिशेनं गाडीत बसलो आणि गेलो. 5 वाजता एअरपोर्टला पोचलो. 7ची फ्लाईट होती. 9ला दिल्लीत आंघोळ केली आणि 11 वाजता पवार साहेबाला भेटलो. आणि काल रात्री परत पुण्यात मुक्कामाला, सकाळी अजून कुर्डवाडीला मी 12 वाजता पोचलो. कुर्डवाडीला आज आपल्या इथं भारतीय रेल्वेचे जनरल मॅनेजर GM आले होते, त्यांची व्हिजिट होती. आणि मग त्यांच्या पुढे एक 5-7 विषय मांडले. एकतर माढाच्या रेल्वे स्टेशन सुधारण्याच्या बाबतीत माढ्याच्या रेल्वे स्टेशनवर गाड्या थांबत नाहीत. नंतर सुशोभीकरण करणे असेल, आपल्या पंढरपूरला आठवड्यातनं 3च वेळा मुंबई रेल्वे आहे, तर ती रोज द्यावी आणि विकेंडसाठी आपल्याला विशेष असे 3 टायर आणि 2 टायर म्हणजे एसीचे डबे द्यावे, जेणेकरून मुंबई पुण्याची लोक पांडुरंगाला दर्शनाला येतील आणि आपल्या भागाचं अर्थकारण मजबूत होईल. याचबरोबर आपल्याला करकंबला मोडलिंब जवळ आहे. मोडलिंबमध्ये आपण कार्गो टर्मिनलची मागणी केली. कार्गो टर्मिनलचा अर्थ असा की मोडलिंबमध्ये त्या स्टेशनच्या जवळ एक 100-200 एकर जमीन सरकार घेणार, त्या ठिकाणी आपल्या भागातलं केळी उत्पादन मोठं आहे. ते केळी 24,000 कंटेनर देशभरामध्ये वर्षभरातनं निर्यात होतात. त्यातले 12,000 कंटेनर आपल्या जिल्ह्यात होतात. देशाच्या 50% वाटा आपला आहे. तर त्या ठिकाणाहून केळीचे कंटेनर JNPT कुठल्याही त्या ठिकाणी बंदरावर जावे आणि तिथून परदेशात जाण्यासाठी कार्गो टर्मिनल व्हावं. आपल्या जिल्ह्यात 40 साखर कारखाने आहेत, त्याची साखर निर्यात व्हावी किंवा जगभरात कुठेही पोहोचावी. द्राक्ष असतील आपल्या भागातले, आपल्या भागातलं डाळिंब असेल, बेदाणा असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल, आपल्या भागातला शेतीमाल हा देशभरामध्ये कुठेही पोचवत असताना कमी वेळेमध्ये कमी पैशामध्ये पोचल म्हणून त्या ठिकाणी कार्गो टर्मिनलची मागणी त्या ठिकाणी केली.